congessचे ज्येष्ठ नेते sushilkumar shinde यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं भरभरून कौतुक केलंय. सावरकरांबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे असं sushilkumar शिंदेंनी आपल्या आत्मचरित्रात म्हटलंय. सावरकरांबद्दलचे संकुचित विचार आपल्या समोरचं आव्हान आहे असंही sushilkumar shinde यांनी म्हटलेलं आहे. तर सावरकरांबाबत sushilkumar shinde त्यांच्या पुस्तकात काय लिहितायत पहा ग्राफिक्सच्या माध्यमातून. सावरकरांच्या जातीयवाद संपवण्याच्या प्रयत्नांचा मी आदर करतो. मी मागास जातीतला असल्यामुळे त्यांचे हे प्रयत्न माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मला अनेकदा प्रश्न पडतो की सावरकरांच्या बाबतीत आपण त्यांच्या हिंदुत्वाच्या विचारसरणीवरच इतकं जास्त लक्ष का देतो? त्यांचं व्यक्तिमत्व बहुआयामी होतं. त्यांच्यातला तत्वज्ञानी आणि शास्त्रज्ञ का दिसत नाही? किंबहुना सावरकरांना अनेकदा त्रास सहन करावा लागला, कारण ते सामाजिक समतेसाठी आणि दलितांच्या उद्धारासाठी झटले. विचारांची ही संकुचितता हे आपल्यासमोरचं मोठं आव्हान आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल पहिल्यांदा congess पार्टीतनं कुणीतरी स्तुतीसुमनं उधळली आहेत किंवा त्यांच्या कार्याबद्दल गौरव केला आहे. राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे. राहुल गांधी यांना sushilkumar shindeजी भेटले पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की जे काही sushilkumar shindeजींनी अभ्यास केला आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल, राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे.